इतिहास अभ्यासक केंद्रजित सावंतांनीच फोन केला मोबाईलमधील सर्व डेटा देट, डिलीट केला प्रशांत कोरटकरची पोलिसांकडे कबुली छातीत कळ आल्यानं चौकची साठी दुसरीकडे हलवलं संतोष देशमुखांची हत्या केल्याचा सुदर्शन गुले चाटे आणि केदारचा पोलिसांकडे मोठा गौप्यस्फोट चेल्यांच्या कबुलीमुळे आका लटकणार सौगाते मोदी नाही ते सत्ता हिंदूंच्या मंगळसूत्राचा रक्षण कोण करणार भाजपच्या हिंदुत्वाच्या भूमिकेवर उद्धव ठाकरेंचा ई सकाळ डॉट कॉम e आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या गेल्या दोन दिवसांपासून मंत्रालयात पाण्याचा तुटवडा पाण्याअभावी अधिकारी कर्मचाऱ्यांचे हाल पाणीपुरवठा मंत्र्यांनी जबाबदारी झटकली जेवढं आयुष्य वाटेल आहे तेवढं जगेन विष्णु यांच्या धमक्यांवर अभिनेता सलमान खानचं पहिल्यांदाच भाष्य राज्यात अवकाळी पावसाचा इशारा दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार